तर हॅलो गाईस, तर आम्ही काल रात्री इथं मंदिराच्या गेटवर 2 वाजता पोहोचलो होतो. तर आता 6 वाजले आणि 6:30 वाजेपर्यंत ते गेट उघडेल आणि तिथूनही आणखी 2-2.5 किलोमीटरमध्ये जायचं आहे आम्हाला. मंदिराचं गेट उघडलं आहे, तर आता आम्ही मंदिरामध्ये प्रवेश केला आहे. त्या आंघोळीची काही व्यवस्था नाही व्यवस्थित, वर बघताय आंघोळ करण्यासाठी कुठं काही व्यवस्थित जागा आहे का? तर हे बघू शकता इथलं व्यवस्थित किती छान नेचर आहे. आणि हे मंडळाचे सदस्य, माँ विश्वंभरी तीर्थधाम. आणि सर्व पार्किंगसाठी एवढी मोठी जागा आहे. सर्व आंब्याचे झाडं लावले आहेत, आंबे. बिंगोळ करून थोडं फ्रेश झालोय आणि वापस आता मंदिरात चाललोय. तर सर्व मंडळाचे सदस्य तिकडं थांबलेत आणि काही मंदिरात गेलेत. तर चला मंदिरामध्ये जाऊ. सदस्य, दुकानं बिकानं सर्व इथे एकदम व्यवस्थित. माँ विश्वंभरी तीर्थधाम. तर एकदा वापस आपण व्यवस्थित सर्व बघू आणि मी तुम्हाला सांगत राहील काय काय सर्व व्यवस्थित. हे आमचे महत्त्वाचे कार्यकर्ते, यांनी आम्हाला इथपर्यंत आणले. आमचे पिकअपचे ड्रायव्हर होते ते. मागे एकदम छान वेगळे गाणं चालू आहे. मागचे गाणे ना एक नंबर वाटतंय, त्यामुळे ते ऐकायला मजा येते. आणि इथं गोशाळा पण आहे आणि वेगवेगळे छानपैकी त्यांनी केलेलं आहे इथे. आम्ही कमीत कमी 160 किलोमीटर गाव पिंपळगावपासून आलेलो आहेत. तर इथे पहिले वळसाड नावाचं गाव आहे, त्यानंतर मध्ये हे विश्वंभरी माता टेम्पल आहे. वळसाडपासून कमीत कमी 20 एक किलोमीटर आहे. तर बघ इथे एक आपण मगाशी बघितलं वापस हे काय हत्ती बित्ती साज केलेला आहे त्यांचा. आणि इकडे शौचालय महिलांसाठी, तिकडे पुरुषांसाठी आहे. गोशाळा बघायला आपण. गोशाळामध्ये काय काय भरपूर गाय आहे वाटतं आणि तिथे दानपात्र पण करता. तर let's see, इथे बघा वेगळे स्लोगन्स लिहिले, आपण ते वाचून भारी. हे बघा, माँ विश्वंभरी माँ का दिव्य संदेश, अंधश्रद्धा छोड़कर घर की ओर वापस लौटो और घर को ही मंदिर बनाए. तो ये माँ का दिव्य संदेश है और अपने घर पे ज़्यादा ध्यान देना चाहिए. ये भी सही है. ये बहुत सारी सूचनाएं लिखी है, मराठी, गुजराती, हिंदी में सब लिखी है. एक हिंदी वाले दिखाता तुम्ही, इकडे दाखवतो पंचवटी. इकडे यहाँ पे लिखा है पंचवटी. आपल्या नाशिकमध्ये पंचवटी तसं वाटतं, इकडे पण काहीतरी पंचवटी आहे. तर बघू काय पंचवटी आहे. त्या अगोदर आपण गोशाला बघू. गौ माता कहते हैं तो उनका स्थान कैसा होना चाहिए. वैकुंठ गोशाला, ये वाला वैकुंठ गोशाला धाम.
सुनिए ना, अंदर जा सकते नहीं? चलो फिर तो शायद आगे से रास्ता है, देखते हैं। पुढून रस्ता वाटतं, बघू जाऊन देतात की नाही. बाकी छान छान गाय आहे. माँ ते अंदर जाने के लिए रास्ता तो है, पर जाने देते कि नहीं देखते. Let's see. Ma'am, अंदर आ सकते? हाँ.
गौशाला देखना है?
हाँ जी. चलो, यहाँ पर गौशाला, गोमाता सब सर्व गायींसाठी व्यवस्थित छानपैकी सुविधा बनवलेली आहे. हाँ, नासिक से हम, नासिक से, हाँ.
कौन से पीठ में से?
पीठ नहीं है, ऐसे ही, ऐसे हम घूमने के लिए आ रहे थे.
हाँ, कर दिया
तो वहाँ पर हाँ, टी शर्ट सब ने, मतलब हमारे यहाँ जब नवरात्रि आते हैं ना, तब वो मशाल लेके जाते हैं हम हर एक धाम से अलग अलग जगह तीर्थ ना. तो इस साल हम यहाँ पे आए.
पहली बार आए इधर?
हाँ, पहली बार आए. पहली पिछली बार का पिछले साल हम मुंबई की तरफ गए थे वो. वहाँ आज इस साल यहाँ पे आ रहे.
हाँ, कैसा लगा, देखा?
हर साल। बहुत अच्छा लग रहा है, मतलब एकदम नया नया कुछ अलग ही.
अलग ही लग.
अच्छा, फ्रेश फ्रेश लग रहा है, मतलब ऐसा फ्रेश नहीं लगा था पहले बहुत.
मैं भी नासिक की.
आप नासिक हो? मग तुम्हाला मराठी येत असेल?
हैं?
मराठी आती है?
नहीं नहीं नहीं, हम तो गुजरात से है, नासिक.
हाँ. नासिक में रहते थे, हाँ जी. तो thank you, बहुत अच्छा आपने मेंटेन कर रखा है यहाँ पर.
अभी आरती चालू होगी.
कितने बजे चालू होती?
8:15 बजे होगी. सबको लेके जाओ, आरती में बहुत आनंद आएगा.
हाँ जी.
बाद में घूमने का हो.
हाँ जी, हाँ जी, चलो.
हाँ, आरती.
ओके. दररोजची व्यवस्थित साफसफाई करता छानपैकी. चलो फिर, आता थोड्या वेळात आरती चालू होईल, तर बघू, आरतीमध्ये खूप आनंद येईल असं त्या मावशी बोलल्यात. तर let see कसं वाटतो. आपण चला आरतीला जाऊ. 6, 8:15ला आरती चालू होणार आहे. चलो, जाते अब आपण. श्रीकृष्णांनी गोवर्धन पर्वत उचललं होतं, त्याचं दृश्य बनवलं इथं. श्रीकृष्णांची बाललीला. लोणी हे करताना श्रीकृष्णांनी आपल्या एका अंगठ्यावर, करंगळीवर गोवर्धन पर्वत उचलला होता आणि ते.
बघून सकाळी सकाळी एकदम फ्रेश फील होत आहे. तर देवीच्या कृपेने आम्ही इथे आलो. आईचाच आशीर्वाद असेल, आईच्याच बोलाव्याने आम्ही इथपर्यंत पोहोचलोय. आणि आता आईचं दर्शन होईल थोड्या वेळात, आईची आरती चालू होईल. तर छान वाटतंय ह्या ह्या वातावरणात आणि सर्वांसोबत येण्यात मज्जाच वेगळी. सर्व मित्रपरिवार आणि सर्वांना सोबत येऊन कमीत कमी आम्ही 50-60 पोरं आहे आणि त्यांना सोबत आणणं आणि सर्वांना सोबत घेऊन जाणं, तर हे एक मोठं टास्क असतं. सर्वांना सांभाळणं, सर्व कोण काय बोलतं कोण काय बोलतं त्यांचं ऐकणं. तर हे आमच्या अध्यक्षांनी बऱ्यापैकी आणि छानपैकी केलेलं आहे. तर आमचे अध्यक्ष बादल गुंबाडे आणि उपाध्यक्ष युवराज नळवाडे, तसंच खजिनदार ओम गुंबाडे, अभिषेक गुंबाडे यांचेही भरपूर मोठे योगदान आहे. तरी आरती करून इतक्यात बाहेर निघालो. आरतीला खूप मजा आली, एकदम छान, मन मन एकदम प्रसन्न झालं असं म्हणता येईल, ऐकण्यासारखं होती. आणि ते दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आता आम्ही ज्योत पेटून आणली आणि ह्या वर्षी ज्योतीचा पहिला ज्योतीचा मानकरी खजिनदार ओम गुंबाडे ठरला आहे. तर हे बघा, ज्योत घेऊन आलं. आता सर्व एक ठिकाणी उभं आता फोटो बनवणार, व्हिडिओ काढू आणि फोटो बिटो काढू चाललंय. तर ओम गुंबाडे आणि आमचं सर्व महर्षी वाल्मिकी ऋषी मित्र मंडळ.
सभी काम खत्म हो गया. मनुष्य के रूप में देवी देवताओं ने काम किया है. अंदर जाते हैं स्वर्ग जैसा लगता है ना, ये स्वर्ग की माँ है.
बहुत अच्छा है.
आपकी ये क्या है?
ये हमारी ये जोत नवरात्र के लिए हम देवी बिठाते हैं उधर हमारे गांव में.
हाँ हाँ
वो इधर से पाई पाई लेके वहाँ तक जाते हैं.
बाइक से?
नहीं नहीं नहीं, पैदल ही जाते, पैदल जोत पे
पैदल से?
अभी हम
मशाल पकड़ते हैं.
हाँ हाँ हाँ
अभी हम इधर से पैदल जाएंगे.
अच्छा, हाँ हाँ.
और वो दिया रहता है ना, वो इधर से जला के लिया है, वो बुझने नहीं देते हम.
हाँ. सभी ने नाश्ता किया?
नहीं, अभी करेंगे, थोड़ा नाश्ता तैयार करेंगे.
तो नाश्ता करके जाना.
हाँ जी, हाँ जी.
आया नाश्ता नु कह दे, नाश्ता करके जाना.
हो.
हाँ जी, हाँ जी, दर
ऐसा कहीं करिए अपना जीवन में, ऐसा कहीं परिवर्तन लाइए. आज घर बर्बाद हो रहा है, घर को बसाओ. माँ ने एक सूत्र दिया है, अंधश्रद्धा छोड़ के घर तरफ वापस आओ, घर को मंदिर बनाओ. घर घर ऐसा मंदिर बने कि सारी आत्माओं घर पे आए और अंधश्रद्धा को दूर हटे और वास्तविक सत्य को समाज में दियो. ये उद्देश्य है.
ये जो हमारा मशाल है ना, ये उसी का प्रतीक है.
हाँ, ये प्रतीक है.
भरपूर काही साहित्य आहे इथे जेवण्यासाठी, चहा बी सर्व भेटतं. तुम्ही इथे येऊन सर्व घेऊ शकता.
घेतली आणि आता तिथंच थोडं व्यवस्थित जेवण आणि नाश्त्यासाठी थांबलो आहे आम्ही. तर बघा ज्योत त्यापर्यंत नाश्ता चालू आहे. ज्यांनी जो ज्योत पळवणार आहे आमचा खजिनदार ओमकार गुंबाडे, तर तो जेवण करतो तोपर्यंत मी ज्योत घेऊन उभं आहे. सो काही सर्व पोरं आता नाश्ता करता इथे. तर ह्या नाश्ता त्या मंदिराच्या ट्रस्टीकडून आम्हाला फ्री ऑफ कॉस्ट होता. सर्व नाश्ता करताय बघा. आम्हाला नाश्त्याला तर सर्वच भुकवलेले होते बऱ्यापैकी. सर्वांचं आता झालंय जेवण बिवण, थोडं नाश्ता केलाय. आम्हाला हा नाश्ता त्यांच्यातर्फे होता, तर त्यांचे आभार. आणि आता आम्ही चाललो आहे पंचवटी. पंचवटी लिहिली तिथं, बघू आता आपल्या पंचवटी सारे पंचवटी का काय वेगळं आहे तिथं. तर लिहिलंय पंचवटी. तर इकडून एंट्री वाटतं. हे बघा किती छान आहे, फोटोशूटसाठी तर एकदम बेस्ट आहे. तुम्ही आलं तर नक्की ते तुम्ही नक्की या इकडे माँ विश्वंभरी माता टेम्पल. यांनी आम्हाला त्यांच्या टीमकडून, तिथल्या सर्वांकडून एकदम छानसा रिस्पॉन्स भेटला आहे आणि त्यांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला आणि आमची हालचाल विचारली आणि थोडंफार त्यांनी त्यांची माहिती पण दिली, त्यांनी कधी चालू केलं, काय चालू केलं. आणि त्यांचा एक संदेश आहे की सर्वांनी अंधश्रद्धा सोडून एकत्र या आणि आपल्या घरावर लक्ष द्या. तर हा एक छानसा आईचा संदेश आहे. तर त्या संदेशावर आम्ही नक्कीच लक्ष देऊ आणि सर्वांनी एकत्र या आणि एकत्र राहून आपण सर्व पुढे जाऊ. सर्वांचं घरामध्ये आपण माझी अंदर जाने के लिए जगह नहीं है उस साइड से. तरी मी वाटतं मागच्या साईडने आलो, जागा पुढच्या साईडने वाटतं. ठीक आहे, जो आपण गेट बघितलं वाटतं तोच आहे, त्यांनीच म्हणजे जायचं वाटतं. चला एकदा वापस पुढे जाऊ, बघू. ठीक आहे. मग मंडळाचा सदस्य तन्मय गुंबाडे पाहिजे. त्याचं आज म्हणणं आहे का तो कमीत कमी 20 तरी किलोमीटर पळणार आहे. बघू, let see किती किलोमीटर पळणार आहे तन्मय. किती किलोमीटर पळणार?
5-6.
फक्त? अरे गाई बहिणी थोडं जास्त पळणार हे तो 5-6 म्हणजे त्याचा दम पूर्ण होणार आहे. ठीक आहे, बघू 5-6 किलोमीटर तरी पळतो का नाही. तर पळला तर चांगलीच गोष्ट आहे. पळाल का नाही? आता किती किलोमीटर पळतोय?
5 नाही, आता 10.
त्याचे आता थोडं व्हिडिओ बघून त्याची थोडं प्रोत्साहन वाढलं आहे, तर कमीत कमी 10 किलोमीटर पळणार आहे. तर दरवर्षी पण आम्ही ढोली नाल बिल ढोलकी घेऊन येतो. तर इथे आता 1-2 गाणे होतील, तर बघूया ते.
ज्योत पळायला सुरुवात झाली आहे. आम्ही निघालोय आता, गाडीमध्ये बसलोय सर्व. तर बघू शकता, आणि ज्योत आता पुढे पळू राहिले पोरं. बघू कोण कोण ज्योत किती किती किलोमीटर पळवतं. मगाशी तर हे मित्र पण भेटले. भाई, आपका नाम बता, क्या नाम है? कृष्णा. नाम क्या है जगह का? जगह का नाम क्या है? दगड़मार. स्कूल स्कूल नहीं गया तू आज?
नहीं.
क्यों रे?
आज गांधी जयंती.
अरे यार, बहुत हुशार बच्चे और गांधी जयंती. बघू जेवणामध्ये काय काय तयार करताय. काय अध्यक्ष, उपाध्यक्ष काय करताय जेवणामध्ये आज?
भाजी चालू आहे बाबा.
अजून?
पुरी भाजी, मस्त भात बीत.
आणखी बस पुरी भाजी. हे बघा, आता सर्व मटेरियल तयार तयार करायची हे चालू आहे. कांदा कापण्याचं काम चालू आहे. इथं बटाटे कापताय आणि लसूण बिसून, आचारी विचारी सर्व साहित्य आहे इथे आमचं. हे आमचे आचारी. आचारी, नाव काय तुमचं?
मी आचार्य संतोष मेरंदे.
संतोष महेंद्र. कॉन्टॅक्ट नंबर आहे? कॉन्टॅक्ट नंबर नाही का देऊ? जाऊ दे.
Contact number.
कोणाला कोणाला काही काम असेल तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर मी खाली मेन्शन करतो. आचारी संतोष मेरंदे.
मेरंदे.
आता हे भाजीपाला कापायचं काम चालू आहे. तर मी बटाटे, कांदे कापते, सर टोमॅटो कापतोय, गाजर. प्रोफेशनल सर्व आर्टिस्ट बोलवले आपण. एक्सपर्ट आहे सर्वात. हळू रे बाबा, एक्सपर्ट म्हणून तू डायरेक्ट चावत आला काय? आचारी, काय बनवतो आपण?
आपण मसाले भात.
मसाले भात तयारी चालू आहे आता एकदम जोरात. आणि इकडे काय करतो आपण? हे पाणी काय ठेवते यासाठी? यामध्ये भाजी बनवले आम्ही. हे वांगे बिंगे कापून ठेवले.
काय बापू.
बघू दुसऱ्या सेक्शन मध्ये काय चालू आहे. इकडं पीठ बीठ मळणं चालू आहे आता.
मेन लीडर आकाश भाऊ गुंबाडे. अजून कोण आहे? हे तर राहिले, बिना हात लावता सर्व काम करून घेणार आहे. बाकीचे हे तर सर्वात महत्वाचे कार्यकर्ते. हे बघ ना, सर्व गाव फिरून आले हो. आधारस्तंभ आहे ते मंडळाचे, सर्वात भक्कम आधारस्तंभ आहे ते दोन. तेच ना, परत जे ज्यांनी परंपरा चालू केली आमची महामंडळ काय वर्ष वालपुरुषी मंडळाची, ते आधारस्तंभ. जेवण तयार झालंय, आता लोक जेवायला बसले बघा, बुजुर्ग लोक. तर माझा मोबाईल पूर्ण डेड झाला होता, तर माझा मित्र एक भेटला मला इथे, दीपेश. तर त्यांनी माझा मोबाईल चार्ज करून दिला. तर कमीत कमी तर 50% त्यांनी चार्ज करून दिला, त्यामुळे त्याचा धन्यवाद. आणि दीपेश आणि ते त्यांच्या घरापाशी घटस्थापना करतात आणि त्यांनी एक छानसं डेकोरेशन केलं आहे आणि आंबे माताचा ते बसवताय देवी आणि तसं आपण दुर्गा माता बसवतो, ते आंबे माता बसवतात. तर बघूया त्यांनी केलेलं डेकोरेशन. चला, तर हे बघा त्यांनी केलेलं डेकोरेशन आंबे माता आणि ते इथे गरबा पण करणार आहे आणि त्यांनी सर्व पताके लावले इथे. उसके बाद यहाँ पर वो बैठेंगे यहाँ पर आणि इथे ते त्यांच्या घटाची स्थापना करणार आहे. हाय. तो इथे तुम्ही यहाँ पर आप करना बेटा. हाय. स्कूल नहीं गए आप दोनों?
हमें तो अभी गया.
क्यों नहीं गए स्कूल?
नहीं, आज तो रोजा खो रोजा.
रोजा?
आज रोजा है, रोजा.
रजा क्यों रजा है फिर आज?
आज गांधी जयंती है.
हाँ, गांधी 2 ऑक्टोबर है ना आज तो. सो गाईस, आज गांधी जयंती, त्यामुळे ते सर्व घरी आहेत. नाम क्या है इसका आपका? नाम क्या बताओ. हो, दगड़मार. यहाँ से जिला तुम्हारा तालुका कितना दूर है? ज़्यादा दूर है यहाँ? चलो, तो ये डेकोरेशन तुम सबने किया है, तो क्या किया तूने बता, दिखाओ कैसा डेकोरेशन किया मुझे बता. चलो, डेकोरेशन देखता है तुमने बनाया हुआ डेकोरेशन. चलो, क्या लगा ये पता के? ये किसने तैयार किया? ये कितना अच्छा बना है ये वाला. तो कौन सी देवी आपने यहाँ पर कौन, मतलब कौन सी देवी की स्थापना करोगे आप? कौन सी माता बताओ?
अंबा माता.
अंबा माता. चलो, अंबा माता की यहाँ पर स्थापना होने वाली है. देखो, यहाँ पे कितना अच्छा मंदिर बना है इन्होंने और डेकोरेशन भी बहुत सुंदर लग रहा है. ये किसने किया सब डेकोरेशन? ये वाली? अरे, तू बहुत हंसते. नाम क्या तेरा? नितिक्षा. हाय. शर्मा रही है. तूने नहीं किया डेकोरेशन फिर?
या क्या स्थापना करने वाले हो?
देवी अम्बे माता का स्थापना. वो गरबा कौन खेलता है? गरबा भी खेलोगे? साउंड भी लगा के सब मिलकर गरबा खेलोगे? बहुत भीड़ रहती है फिर. कितने लोग रहते? 50-60 तो बस 20-30. अरे वाह, सब मिलकर. और इसे प्रतीक, तुझे आता है गरबा करना? तुझे गरबा खेलना आता है क्या खाली ऐसा ही करती है तू?
क्या?
गरबा आता है तुझे खेलना?
नहीं आता.
क्यों, क्या आता है फिर तुझे? आपको आता है गरबा? आ जाएगा. एक स्टेप करके दिखाओगे?
आता है, पर मैं नहीं खेलने की.
नहीं खेलेगी? क्यों, मेरे साथ खेलोगी? मुझे भी आता है. आप मुझे सिखाओगे? मैं सिखाऊंगा आपको. चलो या.
क्या सिखाएंगे?
चलो करके दिखाओ, मैं भी आपके साथ करूंगा. नहीं, जब हम हर साल आते ना, जब जोत लेने के लिए मशाल पे जला कर, तो हर साल हम इन्हें लेके जाते. तो बहुत अच्छा खाना बनाते, टेस्ट इनके हाथ के. और ये देखो प्रतीक्षा का प्रतीक्षा, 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 नितिक्षा. अरे नितिक्षा बस हंसी रही है. एक बार एक एक स्टेप भी नहीं कर रहा.
बिजाईवा बिजाईवा. दूसरा रहा है.
आईला आपल्याकडले काय का काय हे? हे आपले नाशिकचे है. हमारे यहाँ के लोग हैं, हमारे यहाँ के लोग हैं वो. बहुत से लोग जाते हैं यहाँ पर. हाँ?
हाँ, बहुत.
बहुत लोग. कितने सौ आज कितने गए आप तक? दो तीन गए. और हम कितने उठ के, मतलब हम कब आए? हमसे पहले कोई गया? हम पहले ही? मतलब वो जा रहे, फिर आएंगे यहाँ पे वापस. हाय तितिक्षा. काय तितिक्षा है ना? क्या नितिक्षा? नितिक्षा. चलो बाय नितिक्षा.
बाय.
यो बाय करना. चलो मिलते, ठीक है. अगली बार आऊंगा तो जरूर मिलूंगा तुमसे. तो काय आज सर्व आज जेवण बिवण झालंय, सर्व बसले इथे. थोडं वेळात आपण निघू इथे. या गावात लोकांशी मिळून मजा वाटली. हे सर्व आपले गावातले लोक. बाय. धनंजय भाऊ गुंबाडे.
मित्रांनो, धन्या भाऊ कमीत कमी 15 एक किलोमीटर पळाला आहे आतापर्यंत. 2 तास झाले तो पळतोय.
काय म्हणतोय?
बघू आता किती किलोमीटर पळतोय आणखी ते. सो गाईस, धन्याभाऊनी कमीत कमी 15 एक किलोमीटर गाडी ज्योत पळावली आहे. आता ज्योत आपला नाव काय?
गणेश गुंबाडे.
गणेश भाऊ गुंबाडेंनी घेतली आहे. तर बघू आता.
8:30 वाजले कंप्लीट.
टाइम टाइम 8, 8:30 वाजले.
8:30. 8:30 वाजले.
बघू गणेश भाऊ किती किलोमीटर पळतो आता. गणेश भाऊ गुंबाडे ज्योत यायला सुरुवात केली आहे.
येते ना.
कमीत कमी 8:30 वाजता स्टार्ट केले भाऊ. गणेश भाऊचे किती स्टॅमिना आहे. भाऊंचं आता म्हणणं आहे कमीत कमी 20 किलोमीटर तरी पळवणार आहे ते. बघू आता, let see किती किलोमीटर पर्यंत गाडी जाते, आपली ज्योत जाते. तर बघू. स्माईल तर एकदम छान करतोय, तर 100% पळवणार तर आहे तो. बघू. गणेश भाऊ नंतर आता ज्योत ओमकार भाऊने घेतली आहे. बघू आता तो किती किलोमीटर ज्योत पळवतोय ते. तर नमस्कार मित्रांनो, ओम भाऊनी कमीत कमी 15-20 किलोमीटर पळवली आहे. तर ओम भाऊ माझ्याकडे देतोय, तर चालू.
हाय गाईज, रात्रीचे 11 वाजलेत आणि Umesh Gumbade पळताय NH 48 वर. जोरावलेत सध्या, जोर आलाय Umesh Gumbade यांना.
एक तास पळून मी ज्योत सोडली आहे. तेव्हा कमीत कमी 1 तास आणि 5 मिनटं झाले. कळलं.